नमस्कार, मी हेमांगी आपणा सर्वांना आजच्या बलिप्रतिपदेच्या म्हणजेच दीपावली पाडव्याच्या मनापासून शुभेच्छा देते. आजच्या दिवशी बळीराजाची कथा सांगितली जाते, ज्याच्यासाठी भगवंताने वामन अवतार धारण केला. काय आहे ही कथा, चला समजून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. भक्त प्रल्हादाचा नातू असलेला हा बळीराजा अत्यंत शूरवीर आणि पराक्रमी तर होताच, पण त्याचप्रमाणे तो प्रजाहित दक्ष सुद्धा होता. भगवान विष्णूंचा तो परमभक्त होता. त्यामुळे त्याने त्याच्या पुण्याईच्या जोरावर आणि पराक्रमाच्या जोरावर स्वर्गावर आणि पृथ्वीवर विजय मिळवला होता. पण आता स्वर्गातल्या सर्व देवांना आणि इंद्रदेवाला सुद्धा या बळीराजाची भीती वाटायला लागली आणि म्हणून त्यांनी भगवंताच्या चरणी धाव घेतली. आता सर्व देवांची ही व्यथा लक्षात घेऊन भगवंताने देवमाता अदिती हिच्या पोटी वामन अवतार या रूपात जन्म घेतला आणि त्यानंतर स्वर्ग, पृथ्वी, पाताळ या तिन्ही लोकात आपलं अधिराज्य कायम राहावं म्हणून इकडे हा बळीराजा यज्ञ करत होता. त्या यज्ञाच्या समयीच वामन अवतार धारण केलेले भगवान विष्णू त्या बळीराजाच्या दारात पोहोचले आणि यज्ञाच्या वेळी आपल्या दारात आलेल्या ब्राह्मणाला रिकामी हाती पाठवू नये म्हणून बळीराजाने त्यांना आपल्याकडे काहीतरी मागावं अशी याचना केली. आणि त्याच वेळी भगवंताने या बळीराजाकडे आपल्या 3 पावलात मावेल किंवा सामावेल इतक्या जमिनीचा तुकडा मला द्यावा अशी प्रार्थना केली. अर्थातच बळीराजाने ही प्रार्थना लगेचच मान्य केली. त्यानंतर वामन अवतार धारण केलेल्या भगवंताने आपलं खरं रूप प्रकट केलं, आपला आकार वाढवत नेला आणि एका पावलात भगवंताने संपूर्ण पृथ्वी सामावून घेतली. दुसऱ्या पावलात भगवंताने संपूर्ण ब्रह्मांड व्यापलं. त्यामुळे तिसरं पाऊल ठेवायला जागाच उरली नाही. आणि वचन दिल्याप्रमाणे भगवंताने बळीराजाला विचारलं की मी आता माझं तिसरं पाऊल कुठे ठेवावं? आणि त्यावेळी अतिशय नम्र असलेल्या या बळीराजाने स्वतःच्या माथ्यावर भगवंताला आपले चरणकमल ठेवण्याची विनंती केली, प्रार्थना केली. आणि पुढे भगवंताने या बळीराजाच्या माथ्यावर आपले चरण ठेवले आणि त्यानंतर हा बळीराजा पाताळात गेला. अर्थात भगवंताने त्यांना पाताळ लोकाचा राजा बनवला. परंतु ज्या वेळेला हा बळीराजा पृथ्वीवर राज्य करत होता त्यावेळी तो अतिशय प्रजाहित दक्ष असल्या कारणाने भगवंताने बळीराजाला वर असा दिला की वर्षातून एक दिवसासाठी तू पृथ्वीवर भ्रमंती करशील आणि त्याच दिवशी तुझं पूजन केलं जाईल, तुझं स्मरण केलं जाईल. आणि म्हणून आपण आजच्या दिवशी या बळीराजाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्याच्या विनम्र भावतेचं स्मरण करण्यासाठी, या बळीराजाकडून विनम्रता शिकून घेण्यासाठी या राजाची प्रार्थना करत असतो. आजची कथा कशी वाटली मला नक्की कमेंट्सच्या द्वारे कळवा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेसह. शुभ दीपावली.